औंढा नागनाथ या ठिकाणी माध्यमिक आश्रमशाळेत जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे नायब तहसीलदार भालेराव आणि शिक्षणाधिकारी भोसले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, गट शिक्षणाधिकारी तानाजी भोसले, बळवंतराव चव्हाण, मुख्याध्यापक दीपक राठोड, जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळेचे अध्यक्ष बंटीभाऊ चव्हाण, मंगलवाडीचे अध्यक्ष बाळासाहेब पवार, मुख्याध्यापक ठाकरे वारंगा फाट्याचे मुख्याध्यापक ब्रह्मनंदगिरी, रामेश्वर तांडा आश्रमशाळेचे मुख्याध्यापक TG Pawar, माध्यमिक आश्रमशाळेचे संयोजक मुख्याध्यापक दीपक राठोड, माध्यमिक आश्रमशाळेचे प्रवेशक VS Malinde, माध्यमिक आश्रमशाळेचे क्रीडा शिक्षक RS Parde, केंद्रप्रमुख KK गोरे, किरण राठोड, शिक्षक कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल संघाचे विद्यार्थी आणि शिक्षक संतोष हळदे, कैलास पवार, वसंतराव गायकवाड यांच्यासह शाळेतील शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मैदानी खेळामुळे विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवून शारीरिक क्षमता जोपासली जात असल्याचे मनोगत यावेळी शाळेचे शिक्षक पंजाब राठोड यांनी व्यक्त केले. NTV news Marathi, Hingoli.